हॅलो फ्रेंड्स, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर बघा, बऱ्याचदा काय होतं की आपण ब्लाऊजचा जो पुढचा गळा आहे तर तो शिवताना असा गोल परफेक्ट येत नाही. त्याचबरोबर बघा, इथं कटोरी कमी पडते जोडताना आणि हुकलूक पट्टी कशी लावायची तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते आज सर्व शिकणार आहोत. तर इथं बघा, मी अस्तर आणि कापड जे आहे ते या पद्धतीने कटिंग करून व्यवस्थित जोडून घेतलेले आहे. आता इथे बघा, कटोरी घेतलेली आहे मी आणि ती कटोरी जी आहे ती साईड पार्टपेक्षा अर्धा इंच तरी जास्त पाहिजे. आता कटोरीला इथं आपल्याला टक्स द्यायची आहे. तर आडवा टक्स मी इथं 1.5 इंच घेतला आहे बघा, आणि जिथं 1.5 इंचचा पॉईंट घेतला तिथून वरच्या साईडला 2.5 इंच घेतलेला आहे. तर या पद्धतीने बघा टक्स आहे ते शिवून घेतले. तर बघू शकता इथं कटोरी आपली परफेक्ट इथं आलेली आहे. तर कटिंगसोबत आपलं स्टिचिंगसुद्धा महत्त्वाचं असतं, तर त्यासाठी कटिंग जेवढी परफेक्ट राहते तेवढं ब्लाऊजसुद्धा शिवून व्यवस्थित तयार होतो. तर बघा, इथे दुसऱ्या साईडची कटोरीसुद्धा आपण याच पद्धतीने शिवणार आहोत. तर बघा, कटोरीचे जे टक्स आहेत तर ते साईजनुसार राहतात. तर त्या पद्धतीने जर आपण ते चुकले आपले तर कटोरीचा टक्स आहे तो तिरका होतो. तर बघा, साईजनुसार कटोरी जी आहे ती लहान मोठी आपण आपल्याला करता येते. तर या कस्टमरची जी छातीचं पोषण होतं तर ते खूप मोठं होतं, त्यासाठी मी इथं चौथी साईजचा हा blouse आहे, पण कटोरी त्यांची मी मोठी घेतलेली आहे. तर 8 आणि 9ची इथं मी कटोरी घेतलेली आहे. तर या पद्धतीने बघा, आता एक पार्ट मी सरळ बाजूने ठेवला आणि दुसरा कटोरीचा पार्ट आहे तो उलट्या साईडने ठेवलेला आहे. आता बघा, या पद्धतीने अर्ध्या इंचावरती आपल्याला शिलाई टाकायची आहे. आता स्टार्टिंगला आपल्याला शिलाई लॉक करायची आहे आणि त्याच्या शेवटलासुद्धा शिलाई लॉक करायची आहे. एक्स्ट्राचे धागे वगैरे लगेच कट करायचे. त्याच्यानंतर बघा, आपल्याला इथं आपल्या इथं क्रॉसपट्टी जॉईंट करायची आहे. आता क्रॉसपट्टीसाठी बघा, मी इथं खाली क्रॉसपट्टीला ठेवला आहे सरळ बाजूने आणि हा जो पार्ट आहे पुढचा तर तो उलट्या साईडने ठेवलेला आहे. आता बघा, कटोरीचं टोक इथं आपलं बघा कटोरी शिवलेली होतं त्याचे टक्स घेतलेला होता, त्याला आतल्या साईडला बघा या पद्धतीने फोल्ड करायचा आहे. जे आपण त्रिकोण जसं बनवतो सेम त्याच पद्धतीने बनवायचं आहे आणि शिवून घ्यायचं आहे. तर बघा, इथं डबल टिप मी लगेच टाकून घेतली. आता इथं बघा, या पद्धतीने आपली कटोरी एकदम व्यवस्थित आलेली आहे. तर इथं बघा, क्रॉसपट्टी आहे ती कमी पडली होती, पण फिटिंग करताना blouse ॲडजस्ट होतो, त्यासाठी मी तिथे जॉईंट वगैरे काही दिला नाही. आता दुसऱ्या पार्टचासुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने शिवायचा आहे बघा. तर इथं मी साईड पार्टला सरळ बाजूने ठेवला आणि कटोरीला उलट्या साईडने ठेवलेला आहे आणि गळ्याकडून आपल्याला ही कटोरी आहे ती शिवायची आहे. वरून बघा, या पद्धतीने अर्धा इंचाची मार्जिन घेऊन आपल्याला या पद्धतीने शिलाई टाकून घ्यायची आहे.
तर पुढचा गळा बघा, बरेचदा काय होतं कटिंग करतो आपण परफेक्ट कटिंग परफेक्ट राहतं, पण पुढचा जो गळा आहे तर तो blouse शिवल्यानंतर म्हणजे घातल्यावरती तो गोल दिसत नाही. तर तुम्हाला मी तीसुद्धा ट्रिक सांगणार आहे. आणि गळा जर मोठा झाला तर तो कसा कटिंग करायचा, आणि गळा मोठा झाला तर आपलं शोल्डर आहे ते पुढच्या बाजूला उतरतात, तसं होऊ नये यासाठी सुद्धा मी ट्रिक सांगणार आहे तुम्हाला. तर बघा इथं क्रॉसपट्टी जॉईन करून घेऊया पहिले आपण. तर इथं बघू शकता या पद्धतीने मी एक टीप टाकली, त्याच्यानंतर डबल टीप लगेच टाकलेली आहे. तर बघू शकता इथं आपलं हा पार्टसुद्धा रेडी झालेला आहे. धागे वगैरे व्यवस्थित इथं कटिंग करून घ्यायचे आहे. आता दुसरा पार्टसुद्धा बघा इथं आपल्या रेडी झालेला आहे. आता इथं बघा पाठीमागचा जो गळा राहतो आपला कटिंग करतो आपण, त्याचा गळ्याचाच मी इथं कापड घेतलेलं आहे अस्तरचं, ते डबल होतं त्यासाठी इथं घेतलेलं आहे. आणि ती पट्टी जी आहे आपली लूज पट्टी, तर ती साधारण 2 इंच तरी पाहिजे, म्हणजे डबल तुम्ही जे घेतली असेल, सिंगल असेल तर तुम्ही 4 इंच मोजून घ्या आणि डबल असेल तर 2 इंच घ्यायची आहे. आता इथं बघा उलट्या हाताकडे जो पार्ट होता त्याला उलट्या साईडने ठेवला मी आणि या पद्धतीने बघा जी पट्टी आहे आपल्याला लूज पट्टी, तर ती इथं मी ठेवलेली आहे आणि दाबटीप देऊन द्यायची, पाव इंचपेक्षा कमी अंतर घेऊन शिवायचं आहे. आता बघा इथं पार्ट आहे तो सरळ केलेला आहे मी आणि त्याच्यानंतर या पद्धतीने आपल्याला शिलाईन टाकायची आहे. बघू शकता इथं मी शिलाईन टाकून घेतली, एक्स्ट्राचे धागे कट करून घेतले इथं. आता जे कापड आहे एक्स्ट्राचं ते सुद्धा मी इथं कटिंग करून घेतलेलं आहे. तर बघा उजव्या हाताकडे आपल्याला हुकपट्टी लावायची असते, तर त्यासाठी इथं मी एक पट्टी घेतलेली आहे. तर इथं सिंगल आहे ती बघू शकता आणि ती आपल्याला साधारण 1.5 इंचाची पाहिजे. आता इथं बघा वरच्या साईडला मी पट्टीला फोल्ड केलं आणि आतल्या साईडला ते ठेवलेलं आहे. आता बघा इथं उजव्या हाताकडचा जो पार्ट आहे आपला तर तो सरळ बाजूकडून ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती इथं बघा पाव इंचपेक्षा कमी अंतर घेऊन आपल्याला ही पट्टी जॉईंट करायची आहे. तर वरती बघा परत एक दाबटीप द्यायची आहे जेणेकरून पट्टी आहे ते आतल्या साईडला व्यवस्थित फोल्ड होईल. आता एक्स्ट्रा धागे वगैरे कट करायचे आणि पट्टीला आतल्या साईडला फोल्ड करून परत एक इथं आपल्याला शिलाईन टाकायची आहे. तर बघा या पद्धतीने आपण शिलाईन जर टाकली तर ब्लाऊजलासुद्धा फिनिशिंग वाढते. तर इथं बघू शकता या पद्धतीने एक्स्ट्राचे धागे वगैरे लगेच कट करायचे. तर आता बघा दोघं पार्ट व्यवस्थित ठेवायचे आहे हुक आणि लूज पट्टी जोडून झाल्यानंतर. त्याच्यानंतर आपल्याला गळा जो आहे तर तो पुढचा गळा थोडासा मोठा करायचा आहे. तर गळा बघा पुढचा जर गळा तुम्ही या पद्धतीने एक्स्ट्राचं बघा खडूने मार्किंग करून घ्यायचं आणि पहिले शिलाईन मारायची आहे, जेवढा तुम्हाला गळा मोठा पाहिजे तेवढा. पण बघू शकता इथं मी जे कटोरीचं पार्ट आहे म्हणजे आपण जिथे कटोरी जॉईंट केलेली आहे तिथपर्यंत हा गळा आपल्याला म्हणजे मोठा करायचा आहे. तर तुम्ही जर साईड पार्टसुद्धा कटिंग जर केलं तर शोल्डर आहे ते पुढच्या साईडनं उतरतात. तर या पद्धतीने तुम्ही कटिंग करताना म्हणजे blouse शिवताना लक्षात ठेवायचं आहे, जेणेकरून ही चूक होणार नाही. आता दुसऱ्या साईडचे सुद्धा आपण इथं पार्ट आहे तो कटिंग करून घेऊया. तर इथं शिलाई पहिले मारली, कारण आपण पहिलेच कटिंग करून घेतलं असतं तर कापड आणि अस्तर जॉईंट केलेलं आहे तर ते इथं व्यवस्थित येत नाही, खालीवर होतं जॉईंट करताना, त्यासाठी पहिले शिलाई टाकायची. तर आता बघा आपल्याला इथं गळपट्टी लावायची आहे पुढच्या गळ्याला. तर तुम्ही इथं पायपिंगसुद्धा करू शकता. तर गळपट्टी किंवा पायपिंगसाठी आपल्याला तिरकस धाग्यामध्ये पट्ट्या कटिंग करायच्या असतात. तर या पद्धतीने सरळ पहिले एक लाईन आखून घेते बघा. तर ब्लाऊज पीसचा कापड कमी होता, त्यासाठी मी इथं अस्तरचे कापड आहे त्याचे मी पट्टे लावणार आहे गळ्याला. तर तुम्ही तुमच्याजवळ जर ब्लाऊज पीस उरलेला असेल तर तुम्ही तिरकस धाग्यामध्ये त्या या पद्धतीने पट्ट्या ज्या आहेत त्या कटिंग करायच्या गळ्यासाठी आणि ते तुम्ही पायपिंग करू शकता. तर इथं मी गळपट्टी लावणार आहे, कारण कापड कमी होता तर मी अस्तरचे कापड इथं यूज करते, तर त्यासाठी. आता अशा प्रकारे बघा आपण इथं पट्ट्या ज्या आहेत त्या कटिंग करून घेतलेल्या आहे. आता बघा दोघं पट्टे आपल्याला एकमेकांशी जॉईंट करायचे आहे, त्यासाठी दोघं बघा या पद्धतीने ठेवायचे आहे तिरकस अशा, एका पट्टीचे टोक त्या साईडला आणि एकाचे या साईडला, म्हणजे त्या सरळ अशा इथं जॉईंट होता. तर बघा इथं या पद्धतीने व्यवस्थित ठेवायचे आहे दोघं पट्टे आणि जॉईंट करून घ्यायचे आहे. इथं बघा दोघं पट्टे आपण एकमेकाशी जोडून घेतल्या. आता आपण आपल्याला इथं गळपट्टी लावायची आहे, त्यासाठी बघा पुढचा जो गळा आहे तर तो या पद्धतीने घ्यायचा आहे आणि पट्टी आहे ती फोल्ड करायची. अर्धा इंच पुढे पट्टी गळ्याकडे सोडायची आहे बघा हुकपट्टीच्या तिथं, आणि पाव इंचापेक्षा कमी अंतर घेऊन या पद्धतीने गोलाकार पद्धतीमध्ये आपल्याला पट्टी ओढायची नाही, जशी आहे तशी इथं फिरवत आपल्याला ती जॉईंट करायची आहे. या पद्धतीने बघू शकता थोडं थोडं पकडत इथं आपल्याला पट्टी जॉईंट करून घ्यायची आहे. आता एक्स्ट्राचे धागे वगैरे कट करायचे आणि छोटे छोटे कट्स द्यायचे आहे, जेणेकरून ती आपली गळपट्टी जी आहे ती आतल्या साईडला व्यवस्थित फोल्ड होईल. आता बघा मी इथं हा पार्ट आहे तो उलट्या बाजूने फिरवून घेतला. आता इथे बघा ती पट्टी आपण जॉईंट केलेली आहे तिचं एकदम कोपऱ्यावरती आपल्याला शिलाई टाकायची आहे. तर पहा इथं मी जसं दाखवते आहे तसं, आणि एक्स्ट्राचा आपण कापड जो अर्धा इंच सोडलेला होता त्याला आतल्या साईडला फोल्ड करायचं आणि एकदम परफेक्ट अशी पट्टी इथं जॉईंट करून घ्यायची आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण त्याच प्रकारे इथं गळपट्टी लावणार आहोत. आता या साईडची पट्टी बघा शोल्डरपासून आपल्याला जॉईंट करायचं आहे, पाव इंचापेक्षा कमी अंतर घ्यायचं आहे. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या परफेक्ट अशा तुम्ही लक्षात घेऊन blouse शिवायचा आहे, म्हणजे काय होईल तुमचा blouse आहे तो बिघडणार नाही, व्यवस्थित येईल. आता बघा या पद्धतीने आपण पट्टी जी आहे जॉईंट केली आणि अर्धा इंच इथं हुकपट्टीकडे कापड सोडलेला आहे. आता तिथं आपण बघा हुक अटकवतो, त्यासाठी मी तिथं परत एक टीप टाकून घेतली. आता छोटे छोटे कट्स मारायचे आणि पहिले जो आपण गळपट्टी लावली होती तो पार्ट घ्यायचा, म्हणजे दोघं साईडचे बरोबर आहे की नाही ते चेक करायचे. नाहीतर काय होतं, आपण जर चेक नाही केलं तर दोघं साईडचे मध्ये एक पार्ट वरती आणि एक पार्ट खाली होतो, तर परत आपल्याला ते डबल काम करावं लागतं, ती पट्टी उसवावी लागते, परत ते करावं लागतं. त्यासाठी पहिले चेक करून घ्यायचं, त्याच्यानंतर आपल्याला ही पट्टी जी आहे ती जॉईंट करायची आहे. तर बघा इथे या पद्धतीने आपण गळ्याला व्यवस्थित असं गळपट्टी लावून घेतलेली आहे. बघा इथे परफेक्ट असा गळा आपला रेडी झालेला आहे आणि घालून त्याचा शेप आहे तो एकदम व्यवस्थित येतो. तर इथं बघा आपल्याला हुक लावण्यासाठी इथे लूप तयार करून घेते मी. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा मला नक्की कळवा. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.